जय जवान जय किसान. आज 12 तारखेला आम्ही हिवाळी अधिवेशनाच्या निमित्ताने मराठवाड्यातील संपूर्ण दुःखी कष्टी शेतकऱ्यांचे प्रश्न घेऊन आमचे लाडके सरपंच मंगेश साबळे, नारायणभाऊ लोखंडे आणि विकासभाऊ जाधव यांच्या नेतृत्वामध्ये आज 12 तारखेपासून आम्ही इथे आमरण उपोषणासाठी बसलेले आहोत. संपूर्ण मराठवाड्याचं विघातक चित्र आहे. संपूर्ण शेतकरी हवालदिल झालेला आहे आणि याच शेतकऱ्यांच्या, प्रत्येक शेतकऱ्यांच्या जखमेला काहीतरी आम्ही मलम लावू शकू या अनुषंगाने आम्ही काहीतरी करू शकू या मायबाप शेतकऱ्यासाठी. या निमित्ताने आम्ही जोपर्यंत शेतकऱ्यांना पूर्ण न्याय मिळत नाही त्यासाठी आम्ही इथे आमरण उपोषणाला बसलेले आहोत. तरी आमची प्रशासनाला विनंती आहे की तात्काळ या शेतकऱ्यांना न्याय द्या आणि एवढ्या थंडीमध्ये हे शेतकरी पुत्र आपल्याच याच्यासाठी, हक्कासाठी प्रत्येक वेळेस संभाजीनगरला उपोषण करतात, नागपूरला उपोषण करतात. ही येळ इथून पुढं या शेतकरी पुत्रावर येऊ देऊ नका, एवढीच मी प्रशासनाला विनंती करतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.